नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण शिळ्या म्हणजे शिल्लक राहिलेल्या भातापासून अशी एक मस्त रेसिपी बनवणार आहोत की सर्वजण अगदी आवडीने खातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याकडे थोडा तरी भात शिल्लक राहतोच, तर तसाच माझ्याकडे सुद्धा दुपारचा हा शिल्लक राहिलेला भात आहे. तर सर्वात आधी हा भात आपल्याला हाताने सुट्टा करून घ्यायचा आहे, म्हणजे एकदम मोकळा सुटसुटीत असा करायचा आहे. तर आता हा भात वाटीने मोजायचा झाला तर 1.25 वाटी इतका भात शिल्लक आहे. आता यानंतर इथे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं व यामध्ये आता अर्धा चमचा जिरे घालायचे, तसेच अर्धा इंच आल्याचे तुकडे, 5 ते 6 लसूण पाकळ्या, थोडीशी कढीपत्त्याची पाने व 2 हिरव्या मिरच्या मोठ्या मोठ्या कापून घालायच्या. आता यावरती झाकण ठेवून हे मिक्सरला चांगलं फिरवून घ्यायचं. आता मी इथे मिक्सरला चांगलं बारीक करून घेतलेलं आहे. आता यानंतर यामध्ये शिल्लक राहिलेला जो मोकळा करून ठेवलेला भात होता तो घालायचा, तसेच अर्धी वाटीला थोडासा चढ रवा घालायचा. आता मटारचा सीझन आहे तर पाव वाटी मटार घालायचे, म्हणजे हिरवे वाटाणे. यानंतर अर्धी वाटी पाणी सुद्धा घालायचं. आता यावरती झाकण ठेवून हे मिक्सरला थोडंसं फिरवून घ्यायचं. तर मिक्सरला फिरवताना मिक्सर चालू बंद चालू बंद करत फिरवून घ्यायचं, कारण आपल्याला हे थोडंसं ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम पेस्ट नाही बनवायची. तर हे पहा, यासारखं असं दरदरीत ठेवायचं आहे. आता यानंतर हे मिश्रण आपण एका भांड्यात काढून घेऊया. तर मी इथे मोठा बाउल घेतलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यात पुन्हा थोडंसं पाणी घालून हे पाणी या मिश्रणामध्ये ओतायचं, म्हणजे मिश्रण अजिबात वाया जात नाही. यानंतर आता हे पाणी यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊयात. तर यामध्ये आपण ज्या हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत त्या डार्क हिरव्या मिरच्या नाही आहेत, पोपटी मिरच्या आहेत, ज्या तिखटाला थोड्याशा कमी असतात आणि मुलं खाणार असतील तर या मिरच्या खरंच चांगल्या आहेत, किंवा अगदी झणझणीत हवं असेल तर डार्क हिरव्या मिरच्या आहेत त्या आपण वापरू शकतो. तसेच हे मिश्रण पहा आपल्याला घट्टच ठेवायचं आहे. यामध्ये आपण फक्त अर्धी वाटी पाण्याचा वापर केलेला आहे, पण पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतो, कारण कुठे भात खूप शिजवलेला असतो तर कुठे कमी शिजवलेला असतो. आता यामध्ये आपण रवा घातलेला आहे, तर यावरती झाकण ठेवून 5 मिनिटासाठी असंच बाजूला ठेवून द्यायचं. आता एक 5 मिनिटानंतर आपण हे झाकण काढून पाहूया. तर हे पहा, हे मिश्रण पहिल्यापेक्षा थोडंसं फुललेलं आहे, म्हणजे रवा यामध्ये चांगला भिजलेला आहे. आता यामध्ये आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. तर यामध्ये आता आपण बाकीचं साहित्य घालूयात. तर एक मीडियम साईजचा बारीक कापलेला कांदा घालायचा, तसेच मूठभर बारीक कापलेली कोथिंबीर सुद्धा घालायची व अर्धा चमचा जिरे घालायचे. यानंतर आता यामध्ये आपण अजून मीठ नाही घातलेलं, तर छोटा पाऊण चमचा मीठ घातलेला आहे.
तर मीठ घालताना थोडंसं जपूनच घालायचं, कारण भातामध्ये ऑलरेडी थोडंसं मीठ असतं. आता एका चमच्याने हे सर्व एकत्र चांगलं मिक्स करून घेऊया. हवं तर यामध्ये आपण थोडंसं जिरा पावडर व धना पावडर वापरली तरीही चालेल, अजूनच हे टेस्टी होईल. पण यामध्ये आपल्याला आता पाणी अजिबात घालायचं नाही, फक्त अर्धी वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. पण पाणी थोडंसं कमी जास्त होऊ शकतं, कारण तो भात किती शिजलेला आहे यावरती आहे. पण हे मिश्रण ठेवताना आपल्याला असं थोडंसं घट्टच ठेवायचं आहे, केक किंवा ढोकळ्याच्या बॅटरसारखं आपल्याला पातळ नाही बनवायचं. आता यामध्ये अगदी थोडासा म्हणजे पाव चमचा सोडा घालायचा व या मिश्रणामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा. तर सोडा मिक्स करताना चमचा एकाच दिशेने फिरवायचा, म्हणजे सोडासुद्धा चांगला मिक्स होतो व हे मिश्रणसुद्धा थोडंसं फेटलं जातं. तर आता आपण इथे बघू शकतोय हे जे मिश्रण आहे ते थोडंसं फुललेलं आहे, म्हणजे सोडा यामध्ये चांगला मिक्स झालेला आहे. आता यानंतर लगेचच गॅसवर एक अप्पे पात्र ठेवायचं व यामध्ये अगदी थोडासा तेलाचा वापर करायचा आहे. तर प्रत्येक साच्यामध्ये मी 2-3 थेंबच तेल वापरत आहे, तेलाचा आपल्याला इथे जास्त वापर करायचा नाही. तर या पूर्ण अप्पे पात्रामध्ये मी फक्त 1 चमचा तेल इतकंच वापरलेलं आहे, किंवा ब्रशनं जरी थोडंसं तेल लावून घेतलं तरीही चालेल. तर सुरुवातीला इथे गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे व लगेचच आपल्याला हे बॅटर जे आहे ते या साच्यांमध्ये भरून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला कडेच्या साच्यांमध्येच हे बॅटर भरायचं, म्हणजे एकदम फुल नाही भरायचं, अगदी थोडंसं कमी ठेवायचं व यानंतरच आपल्याला मधल्या साच्यांमध्ये हे बॅटर भरायचं आहे, कारण मधल्या साच्यामधले अप्पे हे लवकर तयार होतात. आता मिश्रण साच्यांमध्ये भरल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. तर आता यावरती लगेचच झाकण ठेवायचं व 2 ते 3 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर असंच ठेवायचं. तर 2 ते 3 मिनिटातच हे एका साईडने चांगले तयार होतात. तर आता 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि बघूयात हे आपले आप्पे कसे तयार झालेले आहेत. तर बघू शकता छान असे फुललेले आहेत. आता सुरुवातीला काय करायचं, एका साईडने पलटताना अगदी हळूवारपणे पलटायचे. तर हे पहा, आणि सर्वात आधी मधले आप्पे आपल्याला पलटून घ्यायचे आहेत, कारण ते सर्वात आधी तयार होतात. तर हे पहा कलरसुद्धा अगदी छान आलेला आहे. आता यानंतर आपण साईडचे आप्पे पलटून घेऊयात. या साईडच्या आप्प्यांचा कलरसुद्धा पहा काय मस्त कलर आलेला आहे, पण जे मधले आप्पे आहेत ते पहा जरा डार्क कलर आलेला आहे. तर सुरुवातीला मधले आप्पे पलटवून नंतर मिनिटभराने साईडचे आप्पे पलटवले तरीही चालेल. तर बघू शकताय आता सर्व आप्पे ते पलटून झालेले आहेत. आता यावरती झाकण्याची काही गरज नाही, म्हणजे झाकण ठेवण्याची गरज नाही. मीडियम फ्लेमवरती असंच 1-1.5 मिनिटासाठी ठेवून द्यायचं. तर 1.5 ते 2 मिनिटातच हे आप्पे तयार होतात. तर आता सर्वात आधी आपण मधले आप्पे पाहूया. तर बघू शकताय काय मस्त तयार झालेले आहेत.
तर आणि छान जाळीसुद्धा पडलेली आहे आणि छान फुललेले सुद्धा आहेत. तर हे पहा, अगदी मस्त हे तयार झालेले आहेत. तर आता यानंतर हे साईडचे आप्पे मी लगेच पलटवणार नाहीत, कारण ते तयार झालेले नसतात. तर अर्ध्या मिनिटानंतर आपण हे पाहूया. तर हे पहा, आता हे आप्पे छान तयार झालेले आहेत. हवं तर आपण एकदा पलटून हे चेक करू शकतो. तर आता हे साईडचे आप्पेसुद्धा आपण काढून घेऊयात. कमी तेलाचा वापर केलेला आहे म्हणून हे आप्पे अजिबात या आप्पे पात्राला चिकटलेले नाहीत. तर खूप छान अशी ही रेसिपी तयार होते. आता उरलेल्या बॅटरचे सुद्धा आपण असेच आप्पे बनवून घेऊया. तर आता तर मी अजूनच कमी तेल वापरलेलं आहे, 1-2 थेंब घातले तरीही चालतात. व यानंतर लगेचच आपल्याला हे बॅटर या साच्यामध्ये भरायचं आहे. तर आता थोडंसंच बॅटर आहे त्यामुळे मी आधी मधल्या साच्यांमध्येच भरून घेते, कारण आता अगदी कमीच बॅटर राहिलेलं आहे, किंवा साईडच्या साच्यांमध्ये भरून घेतलं तरीही चालेल. तर हे पहा, इतकंच बॅटर तयार होतं. आता यावरती झाकण ठेवूया व हे सुद्धा आप्पे आपण पटापट बनवून घेऊयात. तर इथे आता सर्व आप्पे तयार झालेले आहेत. कोणतीही पूर्वतयारी न करता मस्त कुरकुरीत आणि झटपट असा हा नाश्ता तयार झालेला आहे. तर हे पहा, अगदी छान टम्म असे फुगलेले सुद्धा आहेत आणि आतून छान असे जाळीदार सुद्धा होतात आणि यांचा कलर सुद्धा पहा, अगदी मस्त कलर आलेला आहे. तर सर्व आप्पे इथे छान असे तयार झालेत. व हे पहा, मी अगदी तुम्हाला जवळून दाखवते, अजिबात तेलकट होत नाहीत, कारण आपण इथे खूप कमी तेलाचा वापर केलेला आहे आणि शिळ्या भातापासून हे बनवलेलं आहे ना, हे कोणाला सांगूनही पटणार नाही, इतके टेस्टी तयार होतात व छान असे टम्म फुगलेले सुद्धा आहेत. तर हे आप्पे फक्त आपण 1.25 वाटी जो राहिलेला भात होता त्यापासून बनवलेला आहे, म्हणजे एकदम पोटभरीचा नाश्ता इथे तयार होतो. आणि हे आप्पे खाण्यासाठी कुठल्याही चटणीची किंवा सॉसची सुद्धा गरज नाही. हे आप्पे असे सुद्धा खूपच छान लागतात किंवा सॉस आणि किंवा चटणीसोबत जरी खाल्ले तरीसुद्धा छान लागतात. आता एक आपण यातला तोडून पाहूया. तर हे पहा, वाव, आतून सुद्धा काय मस्त जाळीदार हे आप्पे तयार झालेले आहेत, बघू शकताय, अगदी छान तयार झालेले आहेत. तर आता यातला आपण एक टेस्ट करून पाहूया. वाव, खरंच खूपच छान. म्हटलं होतं ना, शिळ्या म्हणजे शिल्लक राहिलेल्या भातापासून बनवलेलं आहे, हे कोणाला सांगूनही पटणार नाही, इतकं हे टेस्टी झालेलं आहे. तुम्ही एकदा कराल ना तर जेव्हा केव्हा भात शिळा राहील ना किंवा शिल्लक राहील त्यावेळेला तुम्ही हीच रेसिपी बनवाल, इतकी टेस्टी रेसिपी तयार होते आणि अगदी झटपट होते. खूप भांड्यांचा पसारा करावा लागतो असंही काही नाही. तर तुम्ही एकदा नक्की करून पहा, म्हणजे तुम्हाला सुद्धा याची टेस्ट कळेल. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? कमी वेळेत होते, कमी साहित्यात होते, कोणत्याही पूर्वतयारीशिवाय अगदी झटपट होते आणि कमी तेलामध्ये बनते व चवीला तर खूपच टेस्टी आहे.
तर रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.